MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
प्रधानबोरी जंगल शिवारामध्ये अज्ञात व्यक्तीचे प्रेत आढळले. कळंब तालुक्यातील प्रधानबोरी जंगल शिवारामध्ये अज्ञात व्यक्तीचे प्रेत आढळून आले. ही घटना दुपारी चार वाजताची सांगितल्या जाते. प्रधानबोरी पारडी जंगल शिवारामध्ये गुराखी ढोर चारत असताना त्यांना अतिशय खराब दुर्गंध येत असल्याने सदर गुराखी यांनी जाऊन बघितले असता कुजलेल्या अवस्थेत त्यांना सदर भागामध्ये मृतदेह आढळून आला. त्यावरून सदर गुराखीने गावामध्ये येऊन पोलीस पाटलांना ही माहिती दिली. त्या अनुषंगाने प्रधानबोरी व पारडीचे पोलीस पाटील यांनी सर्वप्रथम वडगाव जंगल पोलीस स्टेशनला याबाबत कल्पना दिली. सदरचा भाग हा जंगल परिसर असल्याने प्रधानबोरी, पारडी व अंतरगाव या तिन्ही गावाच्या सीमेमध्ये घटनास्थळ असल्याचे सांगण्यात येते. सदर भाग हा जोडमोहा वनपरिक्षेत्र वन विभागाच्या अखत्यारीत येतो. त्यामुळे जोडमोहा वनपरिक्षेत्रातील अधिकारी यांनी सदर भागामध्ये जाऊन पाहणी केली असता सदरील घटना प्रधानबोरी व अंतरगाव यांच्या सीमेवर असल्याचे सांगण्यात आले. सदर मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने मृतदेहाची ओळख पटवणे कठीण आहे. घटनास्थळावर वडगाव जंगल पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी पोहोचले असून पुढील कारवाई सध्या सुरू आहे. MAREGAON WARTA Javed Shaikh, Kalamb, Yavatmal.